नाशिकमध्ये बाप्पाचं आगमन मोठ्या उत्साहातच झालेलं आहे. गणेश भक्तांमध्ये देखील मोठा उत्साह पाहायला मिळतो. तसेच पंचवटी परिसरातील त्रिमूर्ती मंडळाच्या वतीनं गणपतीची आरतीचा मान आनंदभाऊ विनायक वाघ यांना मिळालाय. तसेच रोशन पिंटू पाटील राऊत, किरण पाटील, सामाजिक कार्यकर्ते चेतन इंगोले, राहुल पगार, शंकर प्रधान यावेळी उपस्थित होते. लहान मुलांनी ढोल पथक वाजवून मोठ्या गाजावाजात हा उत्साह साजरा केलाय.
रत्न.